नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. आज आपण चर्चा करणार आहोत, शरद पवारांचं वय वाढतंय, परंतु तरुणाई जी आहे ती शरद पवारांकडं आजही मोठ्या प्रमाणात आकर्षित होताना दिसते. हे नेमकं शरद पवार कशा पद्धतीनं साधतायत यावरची आजची ही चर्चा आहे. खरं सांगायचं झालं तर आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, अजितदादा ज्या पद्धतीनं अनेक आमदारांना घेऊन भाजपासोबत सत्तेमध्ये सामील झाले आणि सत्तेमध्ये सामील झाल्यानंतर त्याने वेळोवेळी हा शब्द त्यांनी उच्चारला की पवारसाहेबांचं वय झालेलं आहे, त्याने आता मार्गदर्शक म्हणून बसावं, त्यांनी आता शांत राहावं, अशा पद्धतीचे सल्ले जे आहेत वेळोवेळी अजित पवार जे आहेत हे शरद पवारांना देत आलेले आपण पाहतोय. एवढंच नाही तर काल जेव्हा मी बीडमध्ये त्यांची सभा ऐकत होतो त्यावेळेला त्या सभेमध्ये सुद्धा त्यांनी हा उल्लेख केला की तिथलचे गेवराईचे आमदार जे आहेत ते असं म्हणाले की शरद पवारांचं वय झालेलं आहे, आता आम्हाला नेतृत्व वेगळं हवं आहे. अशा पद्धतीने त्यांना जेव्हा ऐकायला मिळतं त्यावेळेला भर सभेमध्ये शरद पवार असं म्हणतात, या सगळ्या एकंदरीत चर्चेवरून ते असं म्हणतात की मला ते वय झाले असं म्हणतायत, त्यांनी माझं काय पाहिलंय हा प्रश्न त्यांचा खूप मला कालचा इंटरेस्टिंग वाटला. आणि त्यांनी जे विचारलं ज्या पद्धतीनं, कारण का त्यांच्यासमोर जी बसलेली आहे ती पूर्ण तरुणाई आहे. कालची सभा आपण जेव्हा पाहतो त्यावेळेला अगदी 18 ते 30 वयोगट जो आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होता. सगळ्या वयोगटातले लोक त्या सभेमध्ये मला पाहायला मिळाले. प्रत्यक्ष ती सभा अटेंड केलेली होती. त्या सभेमध्ये अगदी वयाच्या 60पासून अगदी 70पर्यंतचे लोकसुद्धा तिथे होते. काही बसेसमधून ते येत होते. मी स्वतः ते ऑब्झर्व केलेलं आहे शरद पवारांना ऐकण्यासाठी, शरद पवारांना पाहण्यासाठी. तर हे सगळे तिथे आलेले होते. त्याचा उल्लेखसुद्धा मंचावरनं वेगवेगळ्या नेत्यांनी केला की शरद पवारांना ऐकण्यासाठी, त्यांच्यासोबत राहण्यासाठी जे तरुणाई खूप आकर्षित होते ती शरद पवारांना पसंत करते. शरद पवारांनी आपण पाहतोय की ज्यांच्यासोबत काम केलं ते त्यांच्यासोबतचे जे नेते आहेत त्यांचे नातवं आज त्यांचं नेतृत्व करण्यासाठी, म्हणजे त्यांचं नेतृत्व स्वीकारण्यासाठी किंवा त्यांच्याकडून नेतृत्वाचे गुण अवगत करण्यासाठी, त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आपण पाहतोय की शरद पवारांच्या सोबत काल दिसत होते आणि सदैव आहेत. एवढंच नाही, मतदार जे आहेत मतदारांचे सुद्धा आपण पाहतोय की नातू पंतू जे आहेत ते सुद्धा कुठं ना कुठं तरी, म्हणजे नेते असू देत, मतदार असू देत, या महाराष्ट्रामधले जे जे काही जाणते लोक आहेत, जनता आहे, ती शरद पवारांना ऐकण्यासाठी, त्यांचं नेतृत्व पाहण्यासाठी किंवा कुठं ना कुठेतरी काहीतरी शिकण्यासाठी जे आहे शरद पवारांशी जुळून राहण्याला त्यांना धन्यता वाटते. त्या पद्धतीने ते करत असताना आपल्याला दिसून येतं आणि त्यामध्ये जास्त तरुणाई आपल्याला पाहायला मिळते. अगदी कालची सभा जेव्हा पाहतोय मी त्यावेळेला प्रचंड अशी गर्दी तरुणांनी केलेली होती. खरं तर म्हाताऱ्या माणसाचं काही ऐकायचं नसतं अशा पद्धतीची तरुणांची म्हणजे भावना असते. एकदा वय 60च्या पुढं गेलं, 70च्या पुढं गेलं की आपण जनरली पाहतो की म्हणजे वयोवृद्ध माणसाचं कोणी ऐकत नाही आहेत. परंतु शरद पवारांनी मात्र ही किमया अतिशय लिलया अशी म्हणजे साधलेली आहे. याचं कारण काय आहे यावर आपण चर्चा करणार. त्याचे अनेक कारणं आहेत. कारण शरद पवार जे आहेत केवळ राजकारण खेळतात असं नाही आहे, तर ते जे आहेत वेगवेगळ्या पैलूंना स्पर्श करत ते आपलं नेतृत्व फुलवत आलेले आहेत. त्यांचं नेतृत्व जे आहे ते असं सहजासहजी आलेलं नेतृत्व नाही आहे. त्या नेतृत्वाला वेगवेगळे किनारे आहेत, किनारा आहेत, त्याला वलय आहे. त्यामुळं सहजासहजी जे आहे जनरली आपण चर्चा पाहतो, ऐकतो की नेते जे आहेत संभ्रमात असतात, त्यांना पवारसाहेब कळत नाही आहेत. पवारसाहेबांना समजण्यासाठी कुठं ना कुठं तरी त्याची जाण असली पाहिजे, त्यांच्या विचारांची जाण असली पाहिजे, त्यांच्या विचारधारेची जाण असली पाहिजे. हा नेता सहजासहजी आलेला नाही. या म्हणजे महाराष्ट्राच्या मातीमध्ये यशवंतराव चव्हाणानंतर आपण पाहतोय की शरद पवार असतील किंवा त्यातल्या त्यात आणखी गोपीनाथराव मुंडेही आहेत, जे की तळागाळातून मातीतून आलेले नेते होते. आणि शरद पवारांनी जे आहे इथलची संस्कृती, इथलची सर्व विचारधारा जी आहे ती पचवलेली आहे. आणि त्यामुळं आपण पाहतोय की कुठेही जाऊ देत त्या परिसरामधले प्रत्येक नागरिक जो आहे शरद पवारांना ऐकायला आणि त्यांची आवड जी आहे, त्यांना आदर, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, विरोधक कितीही विरोध आहेत त्यांच्या संदर्भामध्ये तरीही लोक त्यांना ऐकायला गर्दी करतात. कालची तुफान अशी गर्दी आपण बीडमध्ये पाहतोय. म्हणजे हे सगळं झाल्यानंतरही ते एवढंही म्हणतात माझ्यासोबत 0 आमदार आहेत. जेव्हा पत्रकार त्यांना पुन्हा पुन्हा विचारतायत की तुम्ही तुमच्यासोबत आमदार किती आहेत, ते म्हणतात माझ्यासोबत 0 आमदार आहेत. कारण का त्यांच्यामध्ये तेवढी ताकद आहे की मी हे पुन्हा निर्माण करीन. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहेत. आणि म्हणून कुठं ना कुठं ती जी प्रेरणा देणारी त्यांची जी वृत्ती आहे, उत्साह निर्माण करणारी, मोटिवेट करणारी, एक विचारधारेला धरून चालणारी जी त्यांची वृत्ती आहे ती या ठिकाणच्या जनतेला आवडते, या ठिकाणच्या तरुणाईला आवडते. म्हणून तरुणाई गर्दी करताना आपल्याला दिसते. आपण पाहतोय की हे वय जे आहे त्यांचं, या वयामध्ये सुद्धा म्हणजे मी जे म्हणतोय ना, केवळ ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत फक्त राजकारणापुरत्याच मर्यादित नाही आहेत. त्यांचं व्यक्तिमत्व जे आहे अनेक अंगांनी फुललेलं आहे. त्यांच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय की त्यांना एवढा मोठा आजार झालेला असताना सुद्धा ते त्या आजारावर मात करतात. तेवढंच नाही तर आजच्या परिस्थितीमध्ये वयाच्या 83 वर्षात ते राजकारणाच्या केंद्रबिंदूत आहेत. पहा, नरेंद्र मोदींना जेवढं लोक आठवत नसतील तेवढी आठव जी आहे शरद पवार या नावांची होत असताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे हे सगळं साधतात कसं, हा जो आहे हा कुठं ना कुठं याच्या मागचा अनुभव आजच्या जेव्हा आपण पाहतोय की देश पातळीवर जेव्हा आपण पाहतोय शरद पवारांसारखे अनुभवी आणि ज्येष्ठ नेते पाहायला कमी मिळतात असतील, परंतु शरद पवारांसारखं म्हणजे देश पातळीवरचं एक नेतृत्व करणारा नेता जो आहे आज म्हणजे देश पातळीवर दुर्मिळ झालेला आहे आणि कोणालाही अगदी तो हवा हवा असा वाटतोय. आपण पाहतोय जसं NDA आहे, जसं इंडिया आहे, इंडियावाल्यांना तर अगदी इंडिया जो आहे त्यांनी तर अगदी त्यांना अगदी त्यांच्या विचारानुसारच अगदी बांधणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु NDAला सुद्धा शरद पवारांची गरज भासते. ही सगळी गरज निर्माण करण्यामागचं कारण किंवा ही सगळी क्षमता जी आहे ही शरद पवार कुठून मिळवली यांनी, तर आपण पाहतोय की त्यांची जी विचारधारा आहे ती विचारधारा मात्र त्यांनी आजपर्यंत सोडलेली नाही. राजकारण करत असताना त्यांनी त्यांच्या भात्यातले वेगवेगळे बाण सोडले, वेगवेगळ्या क्लुप्त्या त्यांनी केल्या, परंतु हे सगळं करत असताना एक गोष्ट मात्र त्यांची आपण जाणून घेतली पाहिजे, ती म्हणजे विचारधारा आहे आणि त्यांची जी नाळ जी आहे जनतेशी जुळलेली ती महत्त्वपूर्ण आहे आणि त्यांची लढण्याची प्रवृत्ती, संघर्ष करण्याची प्रवृत्ती जी आहे ही कुठंतरी महत्त्वपूर्ण आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून तरुणाई जी आहे त्यांच्याशी जुळलेली आपल्याला पाहायला मिळते. हा सगळा संघर्ष, ही सगळी प्रेरणा आपण पाहतोय, त्यांचा जो वेळोवेळी जो उत्साह आपण पाहतोय, कोणालाही वाटतं ना की आजच्या वयामध्ये ते आणखी पुन्हा पक्ष बांधणीला तयार झालेले आहेत. माझं पक्षाचं चिन्ह गेलं तरी जाऊ देत, माझं पक्षाचं नाव गेलं तरी जाऊ देत, पुन्हा मी उभा करील. ही ताकद वयाच्या 83 वर्षी येते. कुठं ना कुठं तरी हे वय जे आहे ज्याला आपण म्हणतो ना, विचारणाऱ्यांना सुद्धा लाज वाटली पाहिजे की त्यांनी ज्यांच्या जीवावर म्हणजे हे राजकारण केलं त्यांना ते वय विचारतायत. शरद पवारांनी तर अगदी स्टेजवर म्हटलंय की त्यांनी कुठं ना कुठं तरी याचीसुद्धा कदर करायला हवी होती की ज्यांच्यापासून आपण घडलेलो आहोत त्या लोकांबद्दल तुमच्याकडं ऋणानुबंध असले पाहिजे, सहानुभूती असली पाहिजे. हे सुद्धा तुम्ही विसरला, त्यांच्याबद्दल विचार तुमच्याकडे असले पाहिजे हे सुद्धा तुम्ही विचार म्हणजे विसरलात. जसं की आपण पाहतोय की आई वडिलांनी जन्माला घालायचं आणि म्हातारं झालं की सगळं सोडून द्यायचं आणि तुम्ही आपलं घरात थांबा, अशा प्रवृत्तीची वृत्ती जी आहे ही जी आहे महाराष्ट्रातल्या मातीला हे आवडणारी नाही आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आजच्या सर्व जनतेला जे आहे आपल्या म्हणजे एक पिता असेल किंवा एक आजा असेल, प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या येणाऱ्या पिढीला पवार साहेबांचं मार्गदर्शन मिळालं पाहिजे, येणाऱ्या राजकारण्यांना जे आहे पवार साहेबांचं मार्गदर्शन मिळालं पाहिजे आणि पवार साहेबां म्हणजे शरद पवारांकडून राजकारण जे आहे आम्ही शिकलं पाहिजे. ही भावना जी आहे ही कुठं ना कुठं तरी तरुणाईला शरद पवारांशी जोडून आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये शरद पवारांच्या सोबत तरुणाई दिसते. कालच्या सभेमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाई होती. तर असा हा लीलया नेता जो आहे तो या पद्धतीनं आपण पाहतोय की तरुणाईला जोडून ठेवतोय. या ठिकाणी ही चर्चा जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.